च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी आज इथं उभा आहे. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीच्या दिवशी हा आज योग आला आणि त्यानिमित्तानं आज आपण बघत असताना की सरकार कोणाचंही येऊ, पण शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलत नाहीये. आज आपण बघत असताना की माझा हिंगोली जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा एक प्रश्न उभा राहिला होता. आता कृषी मंत्री धनुभाऊ सुद्धा इथं आज आपल्या सभागृहात आहेत. त्याच वेळेस त्यांना मी सांगितलं होतं की माझा हिंगोली जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटला नाही, तुमच्या जिल्ह्यामध्ये धनुभाऊ पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये मी त्यांना प्रश्न मांडला. त्याच वेळेस धनुभाऊ मी आपल्या इथं मांडणी केली, पण ते न झाल्यामुळं आपण तिथं सर्व आज हायकोर्टामध्ये औरंगाबादला संभाजीनगर येथे दाखल केले प्रकरण आणि ते प्रकरण अजूनही बोर्डावर आलेलं नाही. माझा पीक विम्यातला जिल्हा हा माझा तालुका असन, माझा मतदारसंघ असन, माझा जिल्हा असन, हा पीक विम्यापासून 40% लोक अजूनही वंचित राहिलेले आहेत. त्या बाबतीमध्ये माझा लढा देणं चालू आहे, पण सरकार म्हणून आपण सुद्धा त्या बाबतीमध्ये काय धोरण स्वीकारता येईल ते सुद्धा आपण तिथं स्वीकार हे केलं पाहिजे. आज आपण ठिबक अनुदानाच्या बाबतीमध्ये कित्येक लोक अर्ज करतायत, पण ते अर्ज करून सुद्धा त्या लोकांना पूर्वसंमती देण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून तिथं अडचण तयार होत आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा तिथं प्रयत्न आपण तिथं केले पाहिजे. आज अतिवृष्टी असेल, अल्प पाऊस असेल, यामध्ये शेतकरी तिथं पिचलेला आहे. लाईटच्या बाबतीमध्ये आत्ता सभागृहात सुद्धा मला सातत्यानं फोन येत होते. माझ्या इकडं आता काल आपण कर्ज आपण तिथं लाईनच्या बाबतीमध्ये तिथं आपण माफी करण्याचं धोरण अवलंबलंय, पण माझी एक विनंती आहे की शेतकरी आज आपण सगळेजण या एसी सभागृहात बसलोत, आपल्याला सगळ्याला तिथं फॅन आहे, तिथं एसी लावलेला आहे, पण त्या शेतकऱ्याला जिथं आज शेतामध्ये लाईन नाहीये 3-3 दिवसापासून, त्या गावातले विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, त्या गावामध्ये विहिरीत पाणी आहे पण माणसं तिथं कसंही पाणी काढून शेंदून तिथं पाणी पितील लाईन नसल्यामुळं, पण जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर उभा राहिलेला आहे. त्यामुळे लाईट बिल माफ करण्यापेक्षा ही शेतातली जी लाईन आहे ती सुद्धा त्या माध्यमातून आपण दिली पाहिजे. ठिबक अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा माझ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये अनुदान मिळालेलं नाही, त्यासाठी सुद्धा माझा एक प्रश्न त्या माध्यमातून आहे. तुम्ही बघत असाल की सोयाबीनच्या मागच्या 5 वर्षापूर्वी जे भाव होता तेच भाव अजूनही सोयाबीनच्या बाबतीमध्ये आहे. आपली जी मिनिमम स्टॅच्युटरी प्राइस आहे किमान आधारभूत किमतीमध्ये, त्यामध्ये सरकारनं अध्यक्ष महोदय लक्ष घालून त्या बाबतीमध्ये आपलं काम केलं पाहिजे की ज्या माध्यमातून लाईनच्या बाबतीमध्ये सौर ऊर्जा पंप बसवणं चालू आहे, पण ते सौर ऊर्जा पंप बसविल्यानंतर सुद्धा तिथं त्या बाबतीमध्ये त्यांच्या दुरुस्तीचे प्रश्न असतील ते सुद्धा तिथं केले जात नाहीत. आज आपण बघत असाल की रेशीम उद्योगाच्या बाबतीमध्ये तरुण शेतकरी माझ्यासारखे या रेशीम उद्योगामध्ये उतरलेले आहेत, पण रेशीम उद्योगामध्ये उतरून सुद्धा त्यांना ज्या बाबतीमध्ये अनुदान मिळायला पाहिजे, त्यांना ज्या बाबतीमध्ये प्रोत्साहन मिळायला पाहिजे ते सरकारकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धनुभाऊ इथं बसलेले आहेत आणि त्याच बाबतीमध्ये गुंठेवारी ऍक्ट नुसार 31 डिसेंबर 2020च्या अगोदर जे काही अनधिकृत तुकडे पडलेले आहेत त्याची गुंठेवारी नियमावली जर केली तर त्यासाठी अनधिकृत झालेल्या गुंठ्याचे गुंठेवारी नियमित करण्यासाठी शासनाने परवानगी दिली पाहिजे. गोठ्याचे पैसे असतील, विहिरीचे पैसे असतील, ते MREGSच्या माध्यमातून शेतकऱ्याला उपलब्ध झाले पाहिजे. आज त्याच बाबतीमध्ये आपण बघत असताना की शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारनं विचार केला पाहिजे. एक कर्तव्यदक्ष कृषी मंत्री म्हणून कालच धनंजय मुंडे साहेबांनी माझ्या इथल्या एका शेतकऱ्यावर एक अतिप्रसंग आला होता की त्या शेतकऱ्याला बैल नसल्यामुळं तिथं त्या बाबतीमध्ये कृषी मंत्र्यानं त्यांना तिथं बैल उपलब्ध करून देण्याचं सुद्धा शिरळी येथील शेतकऱ्यांना केलंय. त्याच बाबतीमध्ये कृषी मंत्री या सगळ्या प्रश्नाकडे अत्यंत चांगल्या, अत्यंत सहानुभूतीपूर्वक बघून जे माझ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, माझ्या त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे आणि सरसकट कर्जमाफी देण्यात यावी ही मी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य विक्रमसिंह सावंत साहेब.
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर.